नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
भोळसर मनोरुग्णांची स्वच्छता करून स्वातंत्र्यदिनी कपडे भेट. परभणी सत्काय फाउंडेशनचे अध्यक्ष संजय मुळे यांच्या पुढाकारातून स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालय व रेल्वे स्टेशन परिसरात फिरणाऱ्या बेघर असणाऱ्या शिवा या भोळसर मनोरुग्णाचे केस कर्तन व स्वच्छ करून स्वातंत्र्य दिनाची कपडे भेट देण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हा उपक्रम राबविण्यात आला. संजय मुळे यांनी स्वतः त्यांचे केस कर्तन केले. त्यांना गौतम पंडित, संजय बगाटे, भाऊराव सावणे, छत्रुघ्न यांचे सहकार्य लाभले. हा त्यांचा स्तुत्य उपक्रम ते राबवत आहेत आणि गोरगरीब नागरिकांना, भटक्या लोकांना ते मदत करत असतात. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.